हाय, आज मी मच्छीचा सार बनवते. त्यासाठी काय काय लागतं ते आपण साहित्य बघूया. एक अख्ख्या नारळामधली मी एक तुकडी बाजूला काढून ठेवले आणि ते शंकेश्वरी मिरच्या आणि धणे भिजवलेले आहेत. हे बघा, एक तुकडी बाजूला काढून ठेवलेली आहे अख्ख्या नारळातली. थोडे मिक्सरमध्ये आपण दहा मिनटं भिजवलेल्या मिरच्या आणि धणे मिक्सरमध्ये आधी टाकूया तळाला. मग कांदा चिरून घ्यायचा आणि हे साहित्य सगळं आहे ते आपण चिरून घेऊया आता सगळेच एक एक करून. थोडं ओबडधोबड चिरायचं कारण आपल्याला मिक्सरलाच बारीक करायचं आहे. तर मी आता हे सगळं आता चिरून घेते. जर तुम्हाला माझा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल आणि शॉर्ट्स आवडले असतील तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. आणखी रेसिपी व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर पण करा. आता हे सगळं चिरलेलं आहे, तर आधी टॅमॅटो टाकूया खाली, थोडासा खोबरा कांदा आणि मी पाणी टाकते थोडंसं आणि मिक्सरला छान बारीक करून घेऊया. दोन बॅचमध्ये आपण हे बारीक करूया. हे बघा, अर्ध मी ठेवलेलं आहे आणि आता दुसऱ्या ह्याच्यात मी एक चमचा आपला घरगुती लाल तिखट हा मालवणी मसाला आहे तो मी वापरते, तो टाकला आहे. बघा, दळून मस्तपैकी बारीक पेस्ट करून घ्यायची. टोपामध्ये मी एक पळी तेल टाकले, त्याच्यात कढीपत्ता घालायचा, हळद थोडी आणि मी दोन चमचे लाल तिखट मालवणी मसाला टाकला आहे. तो असा चांगला तेलामध्ये परतवून घेऊया आपण. आणि त्याच्यामध्ये जे वाटलेलं वाटण होतं ना, मस्त बारीक पेस्ट झाली बघा, ते टाकायचं आणि छान परतवायचं, मस्त तेलामध्ये परतवून घेऊया छान असं. बघा, असं सा सगळं छान असं ना मिक्स झालं पाहिजे तेलामध्ये. थोडासा गॅस मोठा पण केला आहे मी. तर छान मिक्स झाल्यावर आपण त्याच्यामध्ये मिक्सर असं मिक्सरला लागलेलं असं ते पाणी टाकून त्याच्यामध्ये टाकायचं. आता आपल्याला किती घट्ट हवं आहे, पातळ हवं आहे त्याप्रमाणे आपण त्याच्यात पाणी टाकूया. हे बघा, मी आता थोडंसं ॲड केलं आहे पाणी. मग एवढं बरोबर आहे, वाटलं तर मी थोडंसं अजून टाकेन पाणी. हे बघा, सारामध्ये मी हलव्याच्या ह्या सारासाठी तुकड्या काढून ठेवलेल्या त्या आपण ह्याच्यात आता टाकून घेऊया. आणि छान तुकड्या आहेत ते मी फिश फ्राय करायला ठेवलेल्या आहेत, ते आपण फ्राय करून खाणार आहोत. हे बघा, मी दोन तीन कोकमं टाकले, जास्त नाही, नाहीतर मग खूप आंबट होतं. मग आता हे याला उकळी येऊन द्यायची आणि मच्छी शिजून द्यायची. शिजल्यानंतर मग मी मीठ टाकते, मीठ चवीप्रमाणे टाकायचं आपल्याला किती हवं आहे ते. आणि पाच मिनटं, पाच ते सात मिनटं अशी मस्त उकळी काढायची मोठ्या गॅसवर. मच्छी पण आपली हलवा फिश मस्त शिजते आणि त्याच्यानंतर वरून कोथिंबीर. आपला सार रेडी आहे. बघा, असं मस्तपैकी छान आपला तिखट असा सार झालेला आहे, आंबट आणि तिखट. कसा वाटला तर तुम्ही नक्की कमेंट्स करून टाका. आणि हे बघा, इकडे मी हलवा फिश फ्राय पण करते.